आजकालच्या जमान्यात आपल्या माता भगिनी सुरक्षित आहेत का? हा प्रश्न साहजिकच, हा प्रश्न आपल्या मनामध्ये येणं स्वाभाविकच आहे, कारण घटना ही तशीच घडली आहे. चला तर पाहूयात सविस्तर. नमस्कार, आपण पाहत आहात व्हिजन चोवीस तास न्यूज आणि आता आपण माहिती घेणार आहोत म्हसवड शहरात घडलेली एक संतापजनक व मानवतेला काळीमा फासणारी घटना. कारण म्हसवडमध्ये एका अल्पवयीन मुलीचा आणि तिच्या आईचा विनयभंग झाला आहे. आरोपीस अटक सुद्धा झालेली आहे. पाहूयात सविस्तर. अल्पवयीन मुलगी आणि तिच्या आईवर भर रस्त्यात विनयभंग करून त्यांना मारहाण करून जातीवाचक शिवीगाळ करण्यात आली आहे आणि हा विनयभंग करणारा आणि जातीवाचक शिवीगाळ करणारा गुन्हेगार आरोपी अजिनाथ केवटे याला अटक करण्यात आली आहे. म्हसवड शहरातील माणगंगा नदी पुलाजवळ ही घटना दिनांक दोन जुलै रोजी सायंकाळी घडली आहे. पीडित अल्पवयीन मुलगी आणि तिची आई गाडी बिघडल्यामुळे रस्त्याच्या कडेला थांबलेल्या होत्या. त्यांचे वडील मिस्त्री आणावयास गेले होते. तीच वेळ साधून आरोपी अजिनाथ केवटे राहणार म्हसवड त्या ठिकाणी आले. त्याने मुलीच्या जवळ येऊन तिच्या छातीस हात लावला, अशोभनीय वर्तन केले आणि विनयभंग केला. आईने तात्काळ विरोध केल्याबरोबरच तिच्याच कानशिलात जोरात मारहाण केली आणि हातातील बांगड्या फोडल्या. या मारहाणीमुळे तिच्या हातास गंभीर इजा सुद्धा झालेली आहे. यानंतर आरोपीने त्या कुटुंबाच्या वडिलांना उद्देशून देखील अत्यंत अश्लील, अपमानास्पद आणि जातीवाचक शिवीगाळ सुद्धा केली आहे. या प्रकरणी रात्री दीड ते दोनच्या आसपास म्हसवड पोलीस ठाण्यामध्ये गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून बी एन एस कलम चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, एकशे बारा दोन, तीनशे एक्कावन्न दोन तीन, तीनशे बावन्न, पोक्सो कायदा कलम आठ व बारा, ॲट्रॉसिटी कायदा या अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कामी माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी दहिवडी कॅम्प वडूज यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे करत असून आरोपी अजिनाथ केवटे याला अटक करण्यात आलेली आहे. या निमित्ताने मुलींच्या सुरक्षतेचा एक मोठा मुद्दा समोर आला आहे. खरं तर अशा गुन्हेगारांना कठोर शिक्षा मिळाली पाहिजे हाच जनतेचा आवाज आहे. एक सामान्य कुटुंब रस्त्यावर अशा प्रकारे त्रस्त होणं हे आपल्या समाजासाठी अत्यंत लज्जास्पद आहे. आपण काय म्हणता? हो, हा प्रश्न तुमच्यासाठीच आहे, कारण आपणही एक सामाजिक घटक आहोत. आपली ही सामाजिक जबाबदारी आहे. नक्कीच या घटनेवर आपलं काय म्हणणं आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच लिहा, आपलं मत मांडा आणि अशाच सत्य, स्पष्ट आणि निर्भीड बातम्यांसाठी व्हिजन चोवीस तास न्यूजला सबस्क्राईब करा. हो, बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला मिळतील आमच्या प्रत्येक व्हिडिओची माहिती तात्काळ आणि सर्वात आधी. बघत रहा व्हिजन चोवीस तास न्यूज, आवाज तुमचा, न्याय तुमचाच. व्हिजन चोवीस तास न्यूज, संपादक अहमद मुल्ला.